आणि आता एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. नागपूर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्याचा रात्रीचा मुक्काम नागपूरला असणार आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी नागपूरमधून. पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 एप्रिलला वर्धा लोकसभा मतदारसंघांतर्गत तळेगाव या ठिकाणी प्रचार सभेला संबोधित करणार आहेत आणि संध्याकाळी 5 वाजताच्या सुमारास ही सभा होणार आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपुरात रात्रीचा मुक्काम करणार असल्याची देखील माहिती मिळते. नागपुरात राजभवन या ठिकाणी त्यांचा मुक्काम होणार असल्याची माहिती असून तिथूनच सकाळी ते परभणी या ठिकाणी प्रचार सभेसाठी रवाना होणार आहेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अमर काणे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, आपण पाहतोय की उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आहे आणि ते नागपूर या ठिकाणी मुक्कामी असणार आहेत. काय अधिक माहिती मिळते?
अगदी बरोबर आहे. संध्याकाळी 5 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वर्धा जिल्ह्यामध्ये ही प्रचार सभा आहे आणि ती झाल्यानंतर ते थेट नागपुरात परत येणार आहे. नागपुरात राजभवन येथे त्यांचा रात्री मुक्काम असणार असल्याची माहिती आहे. रात्रभर मुक्काम केल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी सकाळी मराठवाड्याच्या दिशेने, नांदेडच्या दिशेने सकाळी 9च्या सुमारास जाणार आहे. म्हणजे पंतप्रधान उद्या रात्री राजभवन येथे नागपुरात मुक्कामी असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय उद्या 19 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे आणि त्यानंतर ते नागपूरमध्येच मुक्कामी थांबणार आहे आणि त्यानंतर 20 तारखेला पुन्हा एकदा त्यांची सभा होणार आहे.